ओ लागली लागली मित्रांनो, लागली. First catch, first catch. ओ लागली लागली मित्रांनो, डबल डबल. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आलोय बघा रॉड घेऊन, समुद्र बघताय समोर. तर आज बघू मासे भेटतात काय, ताम आज गोबेरा काहीतरी लागण्याचा चान्स आहे मित्रांनो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो आता रॉड जॉईन करतो आपण. आजचा आपला मासेमारी करण्याचा प्रयत्न असणार आहे. ताम गोबेरा, थंडीचा सीझन चालू आहे. तर आपण आणला रॉड. आज बघू आपल्याला काय कॅच लागतात, किती मासे लागतात आज आपल्याला फिशिंगला, रॉड फिशिंगला. तर असं व्यवस्थित रॉड बघतोय मी, बघा ती वगैरे व्यवस्थित सरळ बसले की नाही, परफेक्ट. थोडा इथं प्रेशर द्यायचं बघा. बघा लुअर लावतो पटकन, लावून झालाय फायनली. सेटअप झालाय आपला तयार. पाहिजे त्या स्पॉटवर मित्रांनो आपण आलोय. वारा बघतोय समोर, लाटा जाम होईल. लागली ना तर बिग वन साईज लागेल. ताम वर धरा धरा, वट आहे वट.
धरा धरा धरा. ओ लागली लागली मित्रांनो, लागली. फर्स्ट कॅच, फर्स्ट कॅच मित्रांनो. साईज आहे काय आहे काय समजत नाही. तांब आहे, तांब आहे. फर्स्ट कॅच ही बघा. हो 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 रे, थांबणारच नाही. ही बघा. हो, पाणी पण जाम झालंय. वारा आहे ना म्हणून आज मच्छी लागल असं मला वाटलेलं, म्हणून मी आलो. अटकली, काय करायचं? निघाला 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 रे. ए, तांबीचा. मला वाटलं साईज मोठी आहे पण छोटी आहे, पण मस्त आहे. लागली ना त्याला महत्व. ओ लागली लागली मित्रांनो. डबल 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 अटॅक. जिताडा आहे की काय? जिताडा आहे काय आहे? फिंगर मार्क तांब आहे मित्रांनो, फिंगर मार्क. हे बघा. हो हो, काय आहे बघा, दिसतंय काय? तर मित्रांनो आहे ना, संध्याकाळचे 5 वाजले, सूर्य काय दिसतच नाही. वातावरण बघताय आज एक नंबर वातावरण आहे. आपल्या इकडे रॉड आहे बघताय, इकडे समोरच होडी आहे. तर फायनली आहे ना मित्रांनो, संध्याकाळ झाले आणि आपण आता जातो घरी. आपल्याला 2 कॅच लागले, नंतर प्रयत्न केले तर आपल्याला काय नाही लागले, कारण पाणी वट होता मगाशी. तर आपल्याला 2 कॅच लागले, ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, तांब आहे. आणि हिला काय बोलतो ना नक्की कमेंट करून सांगा. मस्त 2 कॅच लागले तांबी. चला आता पटकन घरी जाऊ. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल ना तर लाईक करा, चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला फिशिंगचे येतील. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.